ह्युमिक ॲसिड आणि 12-61-0 या दोन रसायनांची आपण याला आळवणी घातल्यानंतर आपल्याला काय बदल जाणवणार आहेत? तर ह्युमिक ॲसिड यासाठी घालायचं, जर या झाडाच्या मुळ्या जर मेल्या असतील तर त्या मुळ्या जिवंत करण्याचं काम हे ह्युमिक ॲसिड करणार आहे. ह्युमिक ॲसिड डायरेक्ट झाडाच्या रूट्सवर, मुळावर काम करत असते. ते झालं. त्यानंतर 12-61-0 काय काम करणार आहे? तर 12-61-0 आपलं या झाडाला फुटवा काढण्याचं काम करणार आहे. म्हणजे ह्युमिक ॲसिडनं मुळ्या जिवंत झाल्या, नंतर 12-61-0नं फुटवा काढला. आता त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे आपण भर लावून घेतलेली आता आपली सुबाबळ आहे बुंड्यावरती आणि पावसाच्या पाण्यानं दबकून हे सगळं रान कठीण झालेलं आहे. तर आपल्याला एक झाडाच्या खोडापासून एका वित्तपर्यंतचा जो हा सर्व सर्कलमध्ये जो एरिया आहे हा खुरप्याच्या साह्याने किंवा कुदळीच्या साह्याने तुम्हाला भुसभुशीत करून घ्यायचा आहे. आणि नंतर प्रत्येक झाडाला प्रति झाड अर्धा लिटर तुम्हाला याची आळवणी घालायचं आहे. आणि हे आळवणी घातल्यानंतर निश्चितच तुम्हाला योग्य पद्धतीचा रिझल्ट येणार आहे. तर हे एवढं करावंच लागेल, कारण आपण व्यवसाय म्हणून करतोय.